नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी आपण आज नवीन एक आपल्या नर्सरीमध्ये गाडी लोडिंगचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी खास, आणि त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहोत. तसेच आत्ता सध्या ज्या शेतकऱ्यांना नारळाची झाडं नारळाच्या झाडांना नारळ लागलेले आहेत, तसेच भुंग्याचा त्रास आहे किंवा नारळ मोहर लागलेला आहे किंवा काही वेणी पण म्हणतात ती लोकं पडलेली आहे, पण त्याला काळी पडत आहे किंवा मोहर ते गळून पडत आहे, यासाठी जे काय उपाय असतो ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये डिटेल चर्चा करणार आहोत. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा. बरेच शेतकरी काय करतायत, व्हिडिओ पूर्ण पाहत नाहीत आणि जी माहिती आपण त्यामध्ये एक्सप्लेन केलेली असते त्यावरच कमेंट करतात. तर मित्रांनो, तसं न करण्यापेक्षा व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्यानंतर काही डाऊट असेल तर त्याच्या व्यतिरिक्त जर काय वेगळा डाऊट असेल तर नक्की कमेंट करा किंवा त्यामध्ये जर काय शंका असेल तर विचारा. तर त्यासाठी पूर्णपणे व्हिडिओ पहा, कारण हा आपला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात आणि कोणते आपलं स्क्रिप्टेड नसते, जे काय ते ऑन the spot असते, त्यामुळे जे काय रिअल आहे ते आपण सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर आता जास्त न वेळ घालवता आता आपण हे लोडिंग जे बघतोय ते उरली कांचनसाठी लोडिंग चालू आहे आपलं. आता लोडिंगबद्दल जास्त आपण बोलणार नाही, इथनं पुढं आपण आपले लोडिंगचे जवळजवळ 500-600 व्हिडिओ आहेत चॅनेलवर. आता आपण नवीन वर्षावर 2025वर असं ठरवलेलं आहे की शेतकऱ्यांना रोपं लोडिंग करत असताना त्या त्या महिन्यामध्ये किंवा त्या त्या स्टेजमध्ये झाडांना काय प्रॉब्लेम्स आहेत काय नाही हे डिस्कस करणार आहे आपण व्हिडिओमध्ये, जेणेकरून आपल्या सबस्क्रायबर बंधूंना, शेतकरी मित्रांना माहिती मिळाली तर शेतकऱ्यांचा फायदा होईल. आता त्यामध्ये आपले जुने शेतकरी असतील, नवीन काय शेतकरी असतील किंवा जे लागवड करू इच्छित असतात त्या शेतकऱ्यांना माहिती मिळू शकते. तर चला मित्रांनो, आता जास्त वेळ न घालवता पहिली गोष्ट नारळ. तर मित्रांनो, पहिली गोष्ट आहे की नारळ हा आपल्याला 18 बाय 18, 20 बाय 20वर लागवड करायची आहे प्लॉटमध्ये. त्यानंतर आपल्याला बांधावर जर लावायचं असेल तर 15-15 फुटावर आपण याची लागवड करू शकतोय. आणि नारळ म्हटलं तर नारळाला पाणी, मीठ आणि खत जे आहे ते भरपूर प्रमाणात आपल्याला वापरावं लागतं. खदाड पीक आहे, तर त्या पद्धतीनं त्याचं नियोजन करायचं आहे. झाडं लावत असताना सेंद्रिय खत किंवा त्यामध्ये तुम्ही शेणखत कुजलेलं घेऊ शकताय, लिंबोळी पेंट, थायमेट फॉरेट टाकून, तसेच 1 किलो प्रति झाड नारळाला मीठ वापरायचं आहे. मोठं खडं मीठ आपण जे खाण्यासाठी जे मीठ वापरतो मोठं, ते वापरायचं आहे. आणि त्यानंतर पिशवी काढून गट्टू मातीचा न फोडता आपल्याला हे रोप लावायचं आहे. त्यानंतर ह्युमिक ॲसिड 1261 ब्ल्यू कॉपर याची आळवणी द्यायची आहे. आणि दर 15 दिवसाला याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरिया मिक्सची फवारणी करायची आहे. जी काय पानं आता झाडं लावल्यानंतर किंवा झाडं लावत असताना जी अशी ही पानं खराब झालेली असतात, पूर्ण सुकलेली असतात, ती आपल्याला काढायची आहेत. ती काढत असताना मित्रांनो जनरली इथून अशी काढायची आहेत, पूर्ण खोडातून काढायची नाहीत, जेणेकरून झाडाला जखम होणे हा त्यामागचा उद्देश असतो. आणि अशा पद्धतीनं त्याला नियोजन करत असताना थायमेट फॉरेट बांधायचं आहे. आता कापडामध्ये एखाद्या घेऊन इथं असं झाडाच्या एखाद्या फांदीला थायमेट फॉरेट बांधायचं आहे, जेणेकरून भुंगा वगैरे हा प्रायमरी तत्वावर त्याला लागत नाही. आणि तसेच एकरी आपल्याला 5 ते 6 कामगंध सापळे म्हणूया किंवा फळमाशीसाठी म्हणून सापळे येतात, ते सापळे लावायचे आहेत. आता मित्रांनो, हे मी सगळं तुम्हाला फास्टमध्ये सांगतोय. आता हे आपण आपल्या शेतकऱ्यांना डिटेलमध्ये नियोजन देत असतो. ज्यावेळेस नर्सरीवर येतात किंवा कॉन्टॅक्टमध्ये फोनवर आपल्याशी चर्चा करतात त्यावेळेस आपण त्यांना ते डिटेलमध्ये सांगत असतोय. पण आपल्याला प्रायमरी एवढी तर माहिती मिळणार आहे ह्या व्हिडिओमध्ये की काय करावं लागतं, कसं करायचं आहे आपल्याला, तर हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला 1 महिन्यानंतर याला रिंग पद्धतीनं खतं DAP 10-26-26 urea ही खतं घालायची आहेत. आणि 6 महिन्यापर्यंत खतं झाल्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला दर महिन्याला 6 महिन्यानंतर दर 3 ते 4 महिन्यातून एकदा बेसल डोस घालायचा असतोय. तर त्या पद्धतीने ह्याचं नियोजन करत जायचं आहे. जनरली ही बुटक्या जातीचे प्लांट्स आहेत. 1.5 वर्षाचं हे रोप आहे, 10 किलोच्या बॅगमधलं लावलं की 3-3.5 वर्षात पुढं उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी आपल्याला 300-350 नारळ मिळतात. आणि अशा पद्धतीने हे नियोजन करत गेल्यानंतर आता महत्त्वाचा मुद्दा जो होता की जे मी व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो की मोहर लागण्याच्या स्टेजमध्ये तो काळा पडतो, तर त्यासाठी मित्रांनो पहिली गोष्ट ही आहे की कीटकनाशक, बुरशीनाशक आणि प्लेनोफ्लेक्स पण आपण वापरू शकतोय त्याला. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3-3.5 वर्षानंतर आपण याला बूम फ्लावर आणि ह्या ज्या गोष्टी आहेत पोटॅश हे वापरायचं आहे. आता बूम फ्लावर हे फवारणीसाठी आपण वापरतो, पोटॅश हे खाली जमिनीतून आपल्याला टाकायचं आहे. आता काय होतं मित्रांनो की आपण ह्या एका व्हिडिओमध्ये सगळं डिटेल बोलणं, आता नॉलेज भरपूर आहे किंवा द्यायचं आहे आपल्याला, पण ह्या एका व्हिडिओमध्ये आपल्याला सगळं बोलता नाही येणार आहे. पण ज्या ज्या स्टेजमध्ये आपले प्लांट्स असतात त्या त्या स्टेपमध्ये तुम्हाला हे नियोजन दिलं जातं. आता बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचं काय होतं, नारळ धारणा चालू होते दिलेल्या टाईम पिरियडमध्ये किंवा बऱ्याच वेळा पुढं मागं कालावधी होऊ शकतो, पण ते फळ गळती होत असते, त्यावेळेस त्याला ते पोटॅश जे आहे ते कमी पडत असतं किंवा त्याला जे खत पाण्याचं जे नियोजन आहे ते कमी पडत असतं. त्यासाठी रासायनिक खतं असतील किंवा आपली ऑर्गॅनिक खतं असतील, तसंच फवारणी असेल, हे आपल्याला करायचं आहे. पाणी भरपूर व्यवस्थित द्यायचं आहे. आणि तसेच आपल्याला नारळाला आता इंजेक्शन हा एक विषय आहे. आता तो मी 1-2 व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे किंवा माझा नारळाचा जो सल्ला मार्गदर्शनमधला जो व्हिडिओ आहे त्यामध्ये डिटेल मी ह्याबद्दल सगळी चर्चा केलेली आहे. नारळ लागवडीबद्दल जवळजवळ 15-20 मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये इंजेक्शनचा पण मी बोललेलो आहे. तर आपल्याला ते इंजेक्शन असतं एक प्रकारचं, ते खोडामध्ये करायचं असतं, पण ते जर झाडाला आपल्या फ्लावरिंग फ्रुटिंग चालू झालेलं असेल आणि गळून पडत असेल तर त्यासाठी फक्त आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपल्याला त्या इंजेक्शनामध्ये म्हणजे सिरिंजमध्ये आपल्याला क्लोरो म्हणजे कीटकनाशक जे आहे ते, आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला झाडाचं एखादं टॉनिक, आता त्यामध्ये बरेच लोक A to Z हे वापरतात, तर अशा पद्धतीनं झाडाचं टॉनिक घ्यायचं आहे आणि ते मिक्स करून खोडामध्ये सोडायचं असतं आणि होल करून सोडायचं आहे ते, आणि त्यानंतर तो होल मुजवून घ्यायचा असतो. तर हे डिटेल मी त्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, पण आता तुम्हाला वरवरचं सांगितलं की कसं काय नियोजन करायचं आहे. तर अशा ह्या काही बेसिक टिप्स असतात मित्रांनो. सापळे लावायचे आहेत, भुंग्यांचा त्रास असतो, कारण जी नारळाची सुरळी आहे, आता बघू शकतो आपण की आता हे झाड आहे मॅच्युअरच्या स्टेजमध्ये आहे. आता बघू शकतो आपण ही जी सुरळी इथं जी असते, तर ह्या सुरळीमध्ये तो भुंगा जात असतो आणि भुंगा आतमध्ये एंट्री केल्यानंतर तो पोखरत असतो झाडाला, त्यामुळे झाडं सुकली खराब झाली कीच आपल्याला लक्षात येतं. तर त्यासाठी आपल्याला ती काळजी घ्यायची आहे. तर आता मित्रांनो अशा पद्धतीने हे नियोजन असणार आहे. आता थोडंसं आपल्या नर्सरीबद्दल सांगतो मी तुम्हाला की आपली ही नर्सरी जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी आहे. आणि आता आपण सकाळी, आता सध्या 4 वाजलेले आहेत, पण सकाळी आपण आल्यानंतर 10 वाजता आपण ही रोपाशी सॉर्टिंग करून ठेवली होती, कामगारांना सांगितलं होतं. हा इकडं आपला नारळाचा प्लॉट आहे, वरती इकडे पण प्लांट्स आहेत थोडेसे. तर अशा पद्धतीने आपण सॉर्टिंग करायला सांगितलं होतं. त्यानंतर आता गाडी भरत असताना आपल्याला जी खराब रोपं वाटत आहेत त्यातली परत ती पण आपण आता इथं बघू शकतो अशी बाजूला काढलेली आहेत. आणि ही टोटल 200 रोपं आपण ही पुण्यासाठी उरली कांचनसाठी भरत आहोत. तर मित्रांनो आता लोडिंगबद्दल काय जास्त आपण बोलणार नाही, कारण लोडिंग हे डेलीचंच आता झालेलं आहे आणि दररोजच आपलं हे नियोजन रोपांच्या गाड्या भरून जात असतात, हे तुम्ही बघत आहात. आता शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही आता इथपर्यंत व्हिडिओ बघितला याचा अर्थ तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशा डेली अपडेट मिळत जातात. आणि एक वेळ आपल्या नर्सरीला भेट द्या आणि येणं शक्य नसेल तर ऑनलाईन तुम्ही बुकिंगसुद्धा करू शकताय. रोपं घरपोच येतात. आता बघू शकतो ह्या शेतकऱ्यांनीसुद्धा बुकिंग केलेलं आहे काल आणि आज त्यांची रोपं आपण अशी भरायचं नियोजन घेतलेलं आहे. आता यानंतर आपण काजी साहेबांसाठी चिपळूणसाठी रक्तीचंदन लोडिंग आणि इतर झाडं लोडिंग करणार आहोत, त्याचासुद्धा व्हिडिओ पाहणार आहोत.
गाडी मागायची बाबू, तेवढं मागं घेईन तेवढे पटकन होणार आहे.
तर जास्त वेळ न घालवता मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
माग माग बघत नाही बाबू, मागं बाबू. बस.